नमस्कार मित्रांनो, आजची ही कथा आहे एका साध्या पण श्रद्धेने भरलेल्या व्यक्तीची, ज्याच्या घरात दुःखाचं वातावरण होतं, पण स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनामध्ये प्रकाश आला. ही घटना आपल्याला एकच शिकवण देते, स्वामी समर्थ फक्त मूर्ती नाहीत, तर ते अनुभूती आहेत. जर मनापासून हाक मारली तर स्वामी समर्थ कधीच उत्तर देण्यास उशीर करत नाहीत. फक्त आपली श्रद्धा खरी असावी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खराखुरा अनुभव सांगणार आहे. हा अनुभव ऐकून आपल्या मनात स्वामी समर्थांबद्दलचं श्रद्धेचं नातं अजून दृढ होईल. ही गोष्ट आहे कोल्हापूरजवळच्या एका छोट्या गावात राहणाऱ्या विठ्ठल काकांची. वय साधारण 58 वर्ष. घरात फारशी उधळपट्टी नाही, दिनक्रम साधाच, पण मनातून ते खूप चिंताग्रस्त होते, कारण मुलगा आजारी होता. डॉक्टर सांगत होते, उपचार करत राहा, पण हमी काही सांगता येत नाही. रात्रभर काका जागे, मनात एकच विचार, आता कोणावर विश्वास धरावा? याच काळात एके दिवशी काकांना स्वप्न पडलं. स्वप्नात एक पांढऱ्या वेशातील व्यक्ती त्यांच्या घराच्या दारात उभी. तोंडावर दाढी, शांत डोळे आणि आवाज अगदी कोमल. बाळा, चिंता करू नको, उद्या मठात ये, तुझा प्रश्न सुटेल. काका हबकले. हे स्वामी समर्थच की फक्त मनाचा खेळ? पण मनातून कुठेतरी आतून आवाज आला, हा इशारा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी काका कराड मठात गेले. त्या दिवशी तिथे गर्दी कमी होती. काकांच्या नजरेसमोर असलेल्या स्वामींच्या मूर्तीवर गेले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनातून एकच वाक्य बाहेर पडलं, स्वामी, माझ्या मुलाचं रक्षण करा, बाकी मी काही मागत नाही. तेवढ्यात बाजूला बसलेले एक वृद्ध महाराज म्हणाले, बाळा, जा, मुलाला पाणी दे, आता त्याचं दुखणं कमी होईल. काकांनी काही विचारलं नाही, फक्त मान हलवली. घरी आल्यानंतर 2 दिवसांनी मुलाची तब्येत झपाट्याने सुधारू लागली. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. काका फक्त स्मित करत म्हणाले, स्वामी समर्थ. मित्रांनो, कधीकधी उपाय औषधामध्ये नसतो, श्रद्धेमध्ये असतो. स्वामी समर्थ फक्त मूर्ती नाहीत, ते अनुभूती आहेत. जर आपल्या मनात श्रद्धा असेल ना, तर या जगात असा कोणताच प्रश्न नाही जो सुटत नाही. जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.